वाटायचं नाही. ओबडधोबड वाटून घेतलंय बघा. मिरच्या लसूण आपण बारीक करून घेतलंय, मिरच्या लसूण कोथिंबीर. आता हे जे दाणे आपण ओबडधोबड बारीक वाटून घेतलेले आहेत ते त्यामध्ये घालूया आणि छान सगळं मिक्स करू, म्हणजे आपला चविष्ट टेस्टी ठेचा एकदम खाण्यासाठी तयार. ठेचा बाउलमध्ये काढून घेऊया. काय सुंदर झालाय बघा. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण तोंडाची चव वाढवणारा मिरचीचा खर्डा किंवा मिरचीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. आपण जेवणामध्ये चांगली चव यावी म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, आमट्या, चटण्या, कोशिंबिरी करत असतो. डाव्या बाजूला सगळ्या चटण्या कोशिंबिरी असतात, त्यामध्येच आपला हा मिरचीचा ठेचा सुद्धा आपल्याला घेता येईल. करायला अगदी सोपा आहे. आपण ज्या नेहमी आमटी भाजीला मिरच्या वापरतो की नाही, त्या मिरच्यांपासून सुद्धा हा खर्डा करता येईल. पण आज आपण इथे जाड मिरच्या वापरल्या आहेत, कारण त्याला थोडासा तिखटपणा कमी असतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण आज हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा खर्डा कसा करायचा ते बघतोय. त्यासाठी इथे मी एकशे पन्नास ग्रॅम, दीडशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. या मी जाड मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला म्हटलं तसं आपल्या नेहमीचा भाजी आमटीला आपण ज्या मिरच्या वापरतो त्याचा सुद्धा या पद्धतीने ठेचा करता येतो. या मिरच्या थोड्याशा चवीला म्हणजे तिखटपणाला कमी असतात, म्हणून मी त्या मिरच्या घेतल्या. त्यामध्ये घालण्यासाठी इथे पंधरा वीस लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेलावर जिरं घालून नंतर आपल्याला त्यावर तो खर्डा परतायचा आहे. एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटीभर अंदाजे शंभर ग्रॅम असेल एवढे दाणे घेतलेले आहेत, भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा चविष्ट असा मिरचीचा ठेचा बनणार आहे. मिरच्या बाजारातून आणल्यावर स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याचे तुकडे करून घेऊया, म्हणजे मग आपल्याला ते मिरच्या तेलावर परतताना मोठी मिरची नीट परतता येणार नाही, पण हे बारीक बारीक तुकडे छान परतता येतील. मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत आणि डेख, मिरच्यांची डेख आणि त्यामधल्या बिया बाजूला काढून घेतल्या आहेत, कारण बियांमुळे पोटाला त्रास होतो. दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, ते इथे घालते फ्राय पॅनमध्ये. गरम झालं की त्यावर जिरं घालायचं आहे आणि नंतर मिरच्या आणि लसूण आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल गरम झालंय, जिरं घालूया.
त्यानंतर आता या मिरच्या घालूया आपण. लसूण पण घालूया त्याच्यात आणि छान परतून घेऊया. अगदी तीन ते चार मिनिटं एवढंच आपल्याला परतून घ्यायचं आहे, खूप परतायचं नाहीये. आता त्याच्यामध्ये मी मीठ घालते आहे आणि आपण ही कोथिंबीरही घालूया. अगदी एक मिनिटभरच परतणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. आपलं सगळं साहित्य छान परतून झालंय, गॅस बंद करते. आपल्या मिरच्या गार करायला ठेवल्या आपण, तोपर्यंत दाण्याचं ओबडधोबड जाडं भरडं कूट करून घेऊया. आपलं मिश्रण गार झालंय, मिरच्या, लसूण, कोथिंबीर. आता ते आपण क्रशरमध्ये क्रश करून घेऊया. अगदी बारीक गुळगुळीत वाटायचं नाही. ओबडधोबड वाटून घेतलंय बघा. मिरच्या लसूण आपण बारीक करून घेतलंय, मिरच्या, लसूण, कोथिंबीर. आता हे जे दाणे आपण ओबडधोबड बारीक वाटून घेतलेले आहेत ते त्यामध्ये घालूया आणि छान सगळं मिक्स करू, म्हणजे आपला चविष्ट टेस्टी ठेचा एकदम खाण्यासाठी तयार. ठेचा बाउलमध्ये काढून घेऊया. काय सुंदर झालाय बघा आणि वासही अतिशय छान सुटलेला आहे, मस्त. आपला मिरचीचा टेस्टी चविष्ट खरडा करून तयार झालेला आहे. काय सुंदर दिसतोय बघा. गरम गरम भाकरी बरोबर त्यावर तूप घातलं आणि त्याच्याबरोबर हा ठेचा खाल्ला तर आहा हा मस्त. अगदी पहिल्या वाफेचा भात घ्या, त्याच्यावर तूप मीठ घाला, त्याच्यावर थोडासा हा ठेचा घालून मिक्स करून खा, तेही कॉम्बिनेशन एक नंबर. तुम्ही या पद्धतीने ठेचा करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. अशा पद्धतीचा हा ठेचा फ्रीजमध्ये अगदी पाच सहा दिवस छान राहतो. खायला घेताना तुम्हाला आवडत असेल तर त्यावर थोडीशी फोडणी आणि लिंबाचा रस घालून घ्या, त्याची चव अजूनच छान वाढेल.
अशा प्रकारचा ठेचा करून ठेवलेला असला की तुम्ही कुठल्याही वड्याबरोबर, थालीपीठ, धिरडं याबरोबर त्या ठेच्यामध्ये थोडंसं दही घालून सुद्धा छान पद्धतीने खाऊ शकता. आयत्या वेळेस अशी चटणी करायला छान वाटते आणि ती आवडतेही सगळ्यांना. तुम्ही या पद्धतीने खरडा करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी मी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.